मध्ये सगळ्यांना आवडणारा पॉईंट म्हणजे नरीमन पॉईंट. तर या ठिकाणी आपल्याला मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत 20 तारखेनंतर यायचं आहे. आता आपल्याला मुंबई बघायची आहे. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं सगळ्या मराठा बांधवांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मुंबई पाहण्यासाठी जायचं आहे आणि 20 तारखेला या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला काय बघायला भेटणार आहे तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. परवा अजितदादा पवार यांनी बोलत असताना असं म्हटलं होतं की मुंबईमध्ये आल्याच्या नंतर आम्ही तुमच्यावरती कारवाई करू. तर आता विचार करा, कारवाई कधी होते? जर एखादा गुन्हा केला किंवा एखादी म्हणजे काही एक विपरीत गोष्ट केली तर कारवाई होऊ शकते. परंतु आता मराठ्याला मुंबईत काय यायचं आहे तर आपल्याला हा नरीमन पॉईंट बघायचा आहे, शेअर मार्केटचा बैल बघायचा आहे. जसं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की शेअर मार्केटचा बुल, ज्याला तो बैल बघितला ना तुम्ही, तर ते बघायचं आहे. आणि हा समुद्र किनारपट्टी नरीमन पॉईंट कसा दिसतोय नेमका, वर्षानुवर्ष काबाड कष्ट शेती करणारा आमचा मराठा बांधव, त्यांनी मुंबई बघू नये का? तर बघायला पाहिजे. तर जसं मुंबईतले लोक सकाळी उठल्याबरोबर या नरीमन पॉईंटला येऊन बसतात, या ठिकाणी गप्पा मारतात, तसं आमच्या सगळ्या मराठा बांधवाला देखील ही मुंबई बघायची. आणि आज तुम्ही आपल्या महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून ही मुंबई पाहत असाल तर या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. हा परिसर तुम्हाला बघायला आवडेल का? या ठिकाणी येऊन सगळ्यांना बसायचं आहे आता आपल्याला. तर कोण कोण मुंबई बघण्यासाठी येणार आहे आणि हा नरीमन पॉईंट कोणाकोणाला आवडतोय, इथं तुम्ही येणार आहात का, हे देखील नक्की कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो बघू शकताय, नरीमन पॉईंटवरती जागा तशी जर बघितलं तर खूप कमी आहे. पलीकडे जर बघितलं तर ते हॉटेल्स वगैरे आहेत पलीकडं, ते त्या तिथून तर इकडं जर बघितलं, हे बघा नरीमन पॉईंटचा मी तुम्हाला इकडचा भाग दाखवतो. ते हॉटेल्स जे दिसतात ते दोन ते, आणि हा जो मार्ग आहे हा मार्ग सगळा फुल असणार आहे 20 तारखेनंतर. आणि हे मोठमोठाल्या बिल्डिंग आपल्याला बघायच्यात सगळ्यांना, आहे का नाही? तर ह्या बिल्डिंग बघण्यासाठी आपल्याला मुंबईला यायचं आहे. तर आता हा बघा, हा जो मार्ग चालला आहे पुढं, हा चालला आहे नरीमन पॉईंट, जे टेकडी, काय नाव त्या टेकडीचं, मलाबार. तर मलाबारला जाते ते. आणि दुसरी गोष्ट, तिथं मुख्यमंत्र्यांचा वर्षा निवासस्थान बंगला आहे. जे जंगल दिसत असेल थोडं तुम्हाला पुढं, ती झाडी वगैरे दिसते पुढं हिरवळ मध्ये काळं काळं दिसत असेल, तर तिथं झाडी आहे, तिथं कमला नेहरू पार्क आहे आणि तिथंच आपल्या मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे. तर तो बंगला देखील लोकांना बघायचा आहे. मराठा बांधवांना कमला नेहरू पार्क बघायचं आहे, नरीमन पॉईंट बघायचं आहे. तर नरीमन पॉईंटला काय काय असतंय नेमका, त्या पॉईंटवर कोण कोण येतंय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना बघायच्यात आहे का नाही. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. जे तुमचे मित्र म्हणत असतील ना की आम्हाला मुंबईला नको आहे, मुंबईला खूप गर्दी असणार आहे, मुंबईत काय आहे नको बाबा, तर त्यांच्यासाठी सांगा की खूप सुटसुटीत जागा आहे, भरपूर जागा असणार आहे आणि हा नजारा आपल्याला बघायला इथे यायचं आहे मुंबईमध्ये, की या ठिकाणी नरीमन पॉईंटवर लोक कसे पिकनिकसाठी येत आहेत, बाहेरचे सगळे, बाहेरच्या राज्यातले, बाहेरच्या देशातले सगळे लोक इकडं बघायला येत आहेत. मग आपल्या मराठा बांधवांनीच नेमकं का बघू नये मुंबई? आणि जर मुंबईत आलो तर का असा गुन्हा होऊ शकतो बाबा? तर आपल्याला सगळ्यांना पिकनिकसाठी यायला तर कोण अडवू शकत नाही. एक पिकनिक म्हणून तुम्ही नक्कीच या मंडळी. आणि या ठिकाणी बघा, ही मुंबई स्वप्नातलं शहर ज्याला म्हणतो ना आपण, तर ते हे शहर सगळ्यांनी बघायला या. मुंबईमध्ये अजून भरपूर काही अशा गोष्टी येतात ज्या तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्ता तुर्तास मी तुम्हाला फक्त नरीमन पॉईंट दाखवलाय. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. इथंच आपल्याला मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत यायचंय. इथूनच आझाद मैदान देखील जवळ आहे, सगळे मैदान इथून जवळ आहेत आणि याच मैदानात आपल्याला लढाई लढायची आहे का नाही? तर आपली लढाई आता शांततेच्या मार्गाने. आणि या नरीमन पॉईंटला आपण देखील सगळे जोडप्या जोडप्याने बसूयात. आपले सगळे मराठा बांधव, शेतकरी बांधव आहेत आपण सगळे, आहे का नाही? तर या दगडावर आपल्याला देखील जोडप्या जोडप्याने बसायचंय. लोक वेगळं बसतात, आपण मित्रासोबत बसू. तर हे सगळं बघण्यासाठी यायचं आहे. आणि जरांगे पाटलांच्या भाषेत ज्या मोठमोठ्या बिल्डिंग आहेत तुम्ही बघू शकता, समोरचे टावर खूप भले उंचची उंच, वर बघितली की टोपी पडू शकते. असे हे टावर बघण्यासाठी मराठा बांधव मुंबईला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोण कोण मुंबईला येणार आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा नरीमन पॉईंट तुम्हाला कसा वाटतोय कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि हा भाग बघण्यासाठी 20 तारखेच्या नंतर तुम्ही मुंबईमध्ये येणार आहात का ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत 20 तारखेच्या नंतर आपण सगळेजण या नरीमन पॉईंटला येणार आहोत. सगळ्यांना धन्यवाद. या ठिकाणचा नजारा बघून तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण लवकरात लवकर या नरीमन पॉईंटवरती येणार आहोत बसायला. आता आपल्यासोबत आपले मित्र पण आहेत, तिकडं गाडीमध्ये बसलेले आहेत. चला आता जायचं आहे पुढं आपल्याला. आणि हा नरीमन पॉईंट मी तुम्हाला दाखवला आहे. आता तुम्हाला दुसरा पॉईंट मी दाखवणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना मी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत इकडे घेऊनच येणार आहे. कारण हे व्हिडिओ बघितल्याच्या नंतर बऱ्याच जणांना मोह आवरणार नाही की मुंबई बघायलाच पाहिजे आणि मुंबई हे स्वप्नातलं शहर आहे, एकदा का होईना मुंबईला यायला पाहिजे. तर चला, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्तानं का होईना आपल्याला मुंबई बघायला भेटते. तर सगळ्यांनी आपल्या हातातले सगळे काम आवरून या पॉईंटला भेट देण्यासाठी नक्की या. तर हा होता नरीमन पॉईंट. या ठिकाणी समोर जर तुम्हाला दिसत असेल पुढं दाट झाडी दिसत असेल बघा, मी तिथं थोडंसं झूम करण्याचा प्रयत्न करतोय पण झूम होत नाही. तर त्या झाडीच्या जवळ मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान आहे. त्यानंतर त्यांचं जे दुसरं निवासस्थान आहे नंदनवन काहीतरी नाव आहे त्याचं, ते देखील तिथंच आहे. त्यानंतर बाकी जे मंत्रिमंडळ आहे ते सगळे इकडंच राहतात. असल्या भारी भारी जागा आहेत ना मंडळी, एवढं आता सध्या एवढं भारी वाटतंय तिथं बसल्यावर, त्या रोडला बसल्याच्या नंतर खूपच मजा येते. तर हे सगळं अनुभवायला आपल्याला 20 तारखेच्या नंतर मुंबईला यायचं आहे. तर मंडळी एवढं हायफाय आहे आणि एवढं भारी आहे ना, तर खूप मुंबईत आल्याच्या नंतर इथून बाहेरच निघू वाटत नाही, असं वाटतं की इथंच थांबावं, एवढं भारी आहे. तर सगळ्यांनी नक्की या बरं का. आता याच्यानंतर जे जे काही बघण्यासारखे पॉईंट आहेत ते सगळे तुम्हाला दाखवतो. नेमका शेअर मार्केटचा बैल अनेक वेळा ऐकला असेल तुम्ही. मनोज जरांगे पाटील आपल्या भाषणातून नेहमी सांगायचे की आम्हाला तो बैल बघायचा आहे. तर चला मग होऊन जाऊन द्या, आज आपण तो बैल बघूच बरं, नक्की बघूया तो बैल नेमका कसा आहे. शेअर मार्केटचं ते मोठं खूप मोठं टॉवर जे बिल्डिंग आहे ती कुठे ते पण बघू. आणि हा व्हिडिओ तोपर्यंत सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ शेअर केला म्हणजे तुमचे मित्र देखील नक्कीच येतील आणि त्यांना सांगा की आपल्याला हे इथलचं ठिकाण बघायला जायचं आहे. तर कसा वाटला हा नजारा मंडळी? जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता आपण निघूयात पुढच्या प्रवासाला. आपल्याला लवकरात लवकर जाऊन आपल्याला गेटवे ऑफ इंडिया बघायचं आहे, त्यानंतर ते शेअर मार्केटचा बैल बघायचा आहे, आझाद मैदान बघायचं आहे, अजून भरपूर काही आहे बघण्यासाठी. तर ते सगळं बघायचं आहे. जे काही मुंबईमध्ये पाहण्यासारखं आहे, जेवढं जेवढं शक्य आहे कव्हर करण्यासाठी ते सगळं कव्हर करणार आहे. फक्त तुम्ही एकच काम करा, 20 तारखेनंतर मुंबईला या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही देखील सगळेजण मुंबईला या. तर चला परत भेटू अशाच एका छान व्हिडिओमध्ये. डायरेक्ट आता आपण जाऊयात शेअर मार्केटचा बैल पाहण्यासाठी. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा.